नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण हॉलिडे स्पेशलमध्ये सेकंड एपिसोडमध्ये क्रिस्पी चीजी बॉल्स बनवत आहोत. हे बॉल्स अगदी क्रिस्पी आणि चीजी टेस्टचे Cafe सारखे सेम टू सेम लागतात. चीज बॉल बनवण्यासाठी मी इथं मोठे चार बटाटे घेतलेले आहेत आणि हे कमी स्टार्चचे बटाटे आपण वापरायचे आहेत. बटाटा एकदम कडक हवा आहे. सुरुवातीला हे बटाटे आपण थंड पाण्यामध्ये पंधरा वीस मिनिटांसाठी ठेवायचे आणि त्याची पूर्ण सालं काढून घ्यायची. बटाटा सोलला की लगेच तो थंड पाण्यामध्ये टाकायचा, नाहीतर तो काळा पडतो. आपण सगळे बटाटे सोलून घेणार आहोत या पद्धतीनं आणि ते आता रफली चॉप करून घेणार आहोत. अगदी मोठे मोठेच बटाटे आपण कट करून घ्यायचे आहेत. अर्धा किलो बटाट्यामध्ये साधारण पंचवीस ते तीस बॉल्स बनतात. हे अगदी कमी खर्चामध्ये हे पदार्थ बनतो. तुम्ही जर कॅफेमध्ये गेला तर साधारण one forty nine, one ninety nine असा त्याचा रेट असतो, परंतु आपण पन्नास रुपयामध्ये साधारण पंचवीस ते तीस बॉल बनवतो आहे इथं. बटाटे चिरून झाले की लगेच त्याच पाण्यामध्ये मी टाकून दिलेले आहेत. पाणी थोडं थंड घ्यायचं म्हणजे छान बटाटे कडक राहतात. आता बटाटा शिजवण्यासाठी मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये चिरलेले बटाटे आपण टाकून घेणार आहोत. सुरुवातीला बटाटा शिजवून घ्यायचा नाही, अशा पद्धतीने बटाटा सोलून नंतर शिजवायचा आहे, का तर तो आपल्याला जास्त शिजवायचा नाही, फक्त एटी पर्सेंटच बटाटा आपल्याला शिजवायचा आहे. बटाट्याचा खूप जास्त लगदा करायचा नाही आपल्याला, थोडासा असा कमी शिजलेलाच बटाटा हवा आहे आपल्याला. आता आपला बटाटा शिजलेला आहे. साधारण मी दहाच मिनिटं बटाटा शिजवलेला आहे आणि आता आपण हे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं आहे आणि बटाटा थंड करून घ्यायचा आहे पूर्ण. बटाटा थंड झाल्यानंतर आपण अशा चाळणीमधनं, जी पुरणाची चाळण असते त्या पद्धतीच्या चाळणीमधनं मी तो बटाटा चाळून घेणार आहे. आपण तसा स्मॅश केला तरी चालू शकतो, पण स्मॅश केल्यानंतर त्यामध्ये थोड्याशा गाठी किंवा खडे राहू शकतात, म्हणून मी अशा पद्धतीनं पूर्ण असा चाळून घेणार आहे, म्हणजे एकसारखा बटाटा तयार होतो. की असं आपण जसं पुरण करतो त्या पद्धतीने मी फुलपात्रांना असं घासून घेणार आहे आणि तो बटाटा साधारण पुरणासारखाच असा सॉफ्ट खाली पडतो. हे पहा, असा मऊ असा बटाटा तयार होतो. त्याचा आपण पीठ मळणार आहोत. त्यासाठी मी पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या अशा किसणीने किसून घ्यायच्या आहेत. मी प्रोसेस चीजचा एक क्यूब वापरलेला आहे आणि ते आपण चांगलं किसणीने किसून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जे पिझ्झासाठी आपण जे हर्ब्स वापरतो ते आपण आता आपण त्यामध्ये एक एक टीस्पून मी घालणार आहे.
आता आपण यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकणार आहे. तुमची मुलं जर लहान असतील तर तुम्ही कमी टाकले तर चालू शकता. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे मी मॉझरेला चीज घेतलेलं आहे, ते मिल्की मिस्टचं घेतलेलं आहे आणि त्याचे असे क्यूब करून घेतलेले आहे. साधारण शंभर ग्रॅम मी क्यूब्स बनवून घेतलेले आहेत, कारण आपण हे चीझी बॉल्स बनवत आहोत, त्यासाठी आपण त्याच्यामध्ये चीजचे क्यूब टाकणार आहोत आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. हे बॉल्स असे बनवायचे आणि त्यामध्ये आपण जसं सारण भरतो त्याप्रमाणे दोन दोन चीजचे क्यूब त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मी अशा पद्धतीनं सगळे बॉल्स बनवून घेणार आहे. हे पहा, असा गोल करायचा आणि त्यामध्ये सारण भरल्यासारखा क्यूब करायचा आणि चांगला शेप देऊन घ्यायचा बॉलला. हे पहा, माझे सगळे बॉल बनवून झालेले आहेत cheese balls. आता ते साधारण पंचवीस ते तीस बॉल्स बनलेले आहेत. अर्धा किलो बटाट्यामध्ये पंचवीस ते तीस बॉल्स बनतात, म्हणजे बघा किती कमी खर्चामध्ये आपण तयार केलेले आहेत ते. इथं मी बॉल तळण्यासाठी एक बॅटर बनवणार आहे. त्यासाठी आपण अर्धा बाऊल कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि अर्धा बाऊल मैदा घ्यायचा आहे आणि ते पाणी टाकून एक छानसं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. जर घट्ट केलं तर ते जास्त कवर मोठं होईल आणि बॉल छोटा होईल, आणि जास्त पातळ केलं तर त्या ते वरचं कवर निघून जाईल. त्यामुळे साधारण मीडियम साय असं आपण बॉ बॅटर बनवून घेणार आहोत. असं वरून रन झालं पाहिजे, नंतर टिपटिप असं पडलं पाहिजे, तर ते बॅटर छान होतं. इथं मी cheese balls घोळवण्यासाठी साधारण दोन तीन ब्रेडचा ब्रेडक्रम्स बनवून घेतलेला आहे आणि आपण सुरुवातीला ते बॉल्स त्या बॅटरमध्ये बुडवून घेणार आहोत आणि नंतर त्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सगळे बॉल्स असे बनवून घेणार आहे. हे तयार बॉल्स तुम्ही डीप फ्रीझरमध्ये साधारण दोन ते तीन महिने ठेवू शकता. हे पहा, मी यातले आत्ता जे लागणार आहे तेवढेच बॉल्स मी तळणार आहे आणि राहिलेले बॉल्स मी डीप फ्रीझरमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देणार आहे. हे पहा, आपण आत्ताचे चीज बॉल्समध्ये जे पदार्थ वापरले ते साधारण आपल्या घरामध्ये उपलब्ध असतातच. बघा, साधारण पन्नास रुपयामध्ये आपण तीन ते चार प्लेटचं cheese balls बनवलेले आहेत. आपले आता चीजी क्रिस्पी बॉल्स तळण्यासाठी तयार झालेले आहेत, तर आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बॉल थोडे खोलगट तळ कढईमध्ये तळावेत, जेणेकरून ते बॉल पूर्ण बुडले पाहिजेत आणि अगदी कमी गॅसवरती हे बॉल तळायचे आहेत, जेणेकरून त्याच्या आतलं चीज मेल्ट झालं पाहिजे.
इथं बघा, मी आता बॉल्स तळलेले काढलेले आहेत, तर त्यातनं चीज आपलं बाहेर आलेलं आहे. अगदी छान कुरकुरीत टेस्टी चीजी असे बॉल्स बनतात. हे पहा, आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. तर या सुट्टीमध्ये तुमच्याही मुलांना तुम्ही असे चीजी क्रिस्पी बॉल्स घरी बनवून द्या. खूप छान पदार्थ आहे हा आणि घरातल्या वस्तूपासून बनतो. तर माझ्या अशाच रेसिपी पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमचे बॉल्स कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझी मुलं तर हे बॉल्स खाऊन खूप आनंदी झाले. तुमच्या मुलांना काय वाटलं ते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.